महाविकास आघाडीनं समन्वयक जागा नाही दिल्या तर स्वतंत्र निवडणूक लढणार, ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांची प्रतिक्रिया. विकासाच्या बळावर जालना महानगरपालिका ताब्यात घेणार भास्कर आंबेकर. वेळ पडल्यास गावातल्या लोकांसंग आघाडी करू, भास्कर आंबेकर. आगामी काळात जालना महानगरपालिका निवडणूक होणार असून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी नगराध्यक्ष असताना जालना शहरात अनेक विकासाची कामं केली असून मास्टर फुलंब्री नाट्यगृह, रेल्वे उड्डाणपूल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, स्वतंत्र सावरकर जलतरण तलाव, संभाजी उद्यान असे अनेक विकासाची कामं भास्कर आंबेकर यांनी नगराध्यक्ष काळात केली असून आज त्यांची ओळख विकास पुरुष म्हणून जालना शहरात निर्माण झालेली आहे. जायकवाडी जालना पाईपलाईन भास्कर आंबेकर यांनी विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडून मंजूर करून आणले असून जलसम्राट म्हणून कार्यकर्त्यात ओळख निर्माण झालेली आहे. महाविकास आघाडीनं समन्वयक जागा नाही दिली तर स्वतंत्र लढण्याचा निर्णय भास्कर आंबेकर घेणार असून विकासाच्या बळावर जालना महानगरपालिका ताब्यात घेणार असून वेळ पडल्यास गावातल्या लोकांसंग आघाडी करू, असा इशारा ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी दिलाय.
पालिकेच्या निवडणुका येत आहेत, पहिल्यांदाच महापालिकेची निवडणुका पार पडणार आहेत. कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
नगर परिषदेचं रूपांतर महानगरपालिकेमध्ये झाल्यानंतर जालना महानगरपालिकेची पहिली निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही पक्षाच्या वतीनं ही निवडणूक लढणार. वर्ण आदेश जो येईल पक्षाचा, त्या आदेशाप्रमाणेच आम्ही निवडणूक लढणार. अर्थात म्हणजे जर वर्ण आदेश आला की महाविकास आघाडी करा, तर महाविकास आघाडीमध्ये आम्ही निवडणूक लढू. जर महाविकास आघाडीनं आम्हाला सन्मानजनक इथं जर समजा जागा वगैरे दिल्या नाही तर स्वतंत्र लढण्याचा विचार करू. पण मला निश्चितपणानं विश्वास आहे की या शहराची सूत्र ही निश्चितपणानं या शहरातील जनता ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडे सोपवतील.
बरं, कुणाचा झेंडा यावेळेस महापालिकेवर फडकेल? कारण प्रत्येकानं दावे केलेले आहेत. इकडे शिवसेना म्हणते की आमचा महापौर होणार, भाजपचे नेते सुद्धा म्हणतायत आणि कैलास गोरंट्याल यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की आमचा झेंडा फडकणार. हे जे दावे प्रतिदावे सुरू आहेत यामध्ये तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, प्रत्येक नेत्याला शेवटी निवडणूक लढायची तर त्याला तर तो काय असं म्हणणारच नाही की दुसऱ्या पक्षाचा महापौर होईल. तो तर हेच सांगणार की माझ्या पक्षाचा होईल. तो तसं सांगणारच नाही की दुसऱ्या पक्षाचा कसा होईल म्हणाल तो. पण हे जरी नेते म्हणत असतील, पण मी जे सांगतो त्यामागं माझं लॉजिक आहे. माझं लॉजिक हे आहे की मी जालना नगर परिषदेमध्ये जवळपास 25-30 वर्ष नगरसेवक आणि 2 वेळा नगराध्यक्ष म्हणून काम केलं आणि माझ्या कार्यकाळामध्ये नगराध्यक्ष असताना जी शहरामध्ये विकास कामं उभी झाली, ही सर्व विकास कामं ही जनतेला माहीत आहे. शहराचा जो भीषण पाण्याचा प्रश्न होता, मी नगराध्यक्ष असताना या योजनेचा प्रस्ताव केला, त्याचा पाठपुरावा केला आणि ही योजना माझ्याच कार्यकाळामध्ये 2006 मध्ये मंजूर झाली. आणि म्हणून मला असं वाटतं की मी केलेली अनेक विकासाचे काम, मी जर यादी जर दिली तर स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलाव असेल, छत्रपती संभाजी उद्यानाचं प्रवेशद्वार, तिथली रेल्वे गाडी असेल, तिथले संगीत कारंजे असतील, असं उद्यानाचा पूर्ण कायापालट, तिथली चौपाटी असेल, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांचे पुतळे असतील. त्यानंतर अनेक कामं ज्यामध्ये भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचं सभागृह, छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल म्हणजे टाउन हॉल असेल, जिजाऊ माता प्रवेशद्वार असेल, अशी किती कामं सांगू मी, अशी अनेक कामं मला सांगता येतील. आणि विशेष म्हणजे या जालन्याचा पाणी पुरवठा योजना बरोबर घनकचरा प्रकल्प हा सुद्धा माझ्या कार्यकाळामध्ये झाला. अनेक रस्त्यांची कामं झाली. शहरामध्ये घंटा गाड्यांची सुरुवात माझ्या कार्यकाळात. म्हणजे पाणी, रस्ते, दिवाबत्ती आणि स्वच्छता आणि शहर विकासासाठी आणि नगर परिषदेच्या उत्पन्नासाठी जे काही करणं शक्य आहे ते सर्व माझ्या कार्यकाळात केलंय आणि जनतेला माहिती आहे. या कामांच्या विश्वासावरच आम्ही ही निवडणूक लढणार आहोत. आणि म्हणून बघू आता वरनं काय आदेश येतो पक्षाकडनं, त्यावरनं आघाडी, स्वतंत्र हे निर्णय नंतर होतील.
बरं, सन्मानजनक जागा मिळतील अशी आशा आहे तुम्हाला?
नाही मिळाल्या तर मग स्वतंत्र आम्हाला पर्याय राहील. सन्मानजनक जर जागा नाही. हे बघा, आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे. आम्ही उद्या जर असं झालं तर आम्ही कोणाबरोबर, आम्ही एखाद्या गावातल्या लोकांबरोबर आघाडी करू. चांगले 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 लोक घेऊन एक वेगळा वेगळा पायंडा आम्ही या शहरामध्ये पाडू की प्रत्येक वार्डामधल्या चांगल्या लोकांना सोबत घेऊन आणि पुरस्कृत आघाडी करू आम्ही. मग काही करू शकतो आम्ही. शेवटी या गावाचा विकास हे आमचं ध्येय आहे. या गावामध्ये विकास कामं झाली पाहिजे. लोकांना नागरी प्रश्नांच्या संदर्भामध्ये कुठल्याही तक्रारीसाठी जागा मिळाली नाही पाहिजे. लोकांना सर्व प्रकारच्या नागरी सुविधा मिळाल्या पाहिजे. आणि आम्हाला अनुभव हो, आम्ही खूप वर्ष काम केलेले आहे त्या नगरपालिका क्षेत्रामध्ये. म्हणून मला वाटतं की काँग्रेसला लोकांनी दिलं लोकसभेला, खाली विधानसभेला दिलं खोतकर साहेबांना. आता मला वाटतं आम्हाला एक संधी इथं देतील खाली. आम्ही राहिलो तर उद्धव बाळासाहेब ठाकरे, आता लोक आम्हाला इथं संधी देतील.